श्री क्षेत्र शेगाव येथे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची राज्यस्तरीय कार्यशाळा व चर्चासत्र संपन्न. बुलढाणा तारीख बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेगाव येथे खेळीमेळीच्या वातावरणात राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची राज्यस्तरीय कार्यशाळा व चर्चासत्र कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन राज्य उपाध्यक्ष विष्णू कंकाळे यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी कसा होईल याची पुरेपूर काळजी घेत, तसेच राज्याच्या सर्व जिल्ह्यातून आलेल्या संघाच्या प्रत्येक उपस्थित सर्व मान्यवर तथा पदाधिकारी यांची आदल्या दिवशी पासूनच राहण्यापासून तर कार्यक्रम संपेपर्यंत व्यवस्थितरित्या त्यांची सोय करण्यात आली आहे. कार्यक्रमाला आलेले सर्वच राज्य पदाधिकारी यांनी राज्य उपाध्यक्ष विष्णू कंकाळे यांच्या कामाचे कौतुक करत त्यांचे विशेष आभार व्यक्त केले. त्यांच्या सोबत बुलढाणा जिल्हा अध्यक्ष विश्वास कंकाळे यांनी देखील कार्यक्रमासाठी खूप परिश्रम घेतले. यावेळी संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी बोलताना म्हणाले की, आयोजक राज्य उपाध्यक्ष विष्णू कंकाळे यांनी जो अथक परिश्रमाने हा कार्यक्रम आयोजित करण्याची स्वतःहून जबाबदारी घेतली त्याबद्दल त्यांचे जेवढे कौतुक करावे ते कमी आहे असा उल्लेख करताच सर्व उपस्थित असणा या पत्रकारांनी त्यांचे टाळ्या वाजून स्वागत केले. राज्याच्या तीनशे चारशे किलोमीटर चा प्रवास करीत कुणी रेल्वेनी तर कुणी आपल्या चार चाकी गाडीनी सात ते आठ तासाचा प्रवास करीत संघाचे सर्व पदाधिकारी स्वखर्चाने या कार्यक्रमाकरिता उपस्थित झाले आहेत. त्याबद्दल राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष यांनी त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्यांचा जयघोष करा असे आपले मत अध्यक्षीय भाषणात आपले मत व्यक्त करताना याबाबीचा खास करून उल्लेख केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील संघाचे पदाधिकारी हिरालाल बाविस्कर यांचं नुकताच निधन झाल्याने त्यांना पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम कार्यक्रम पार पडला. आणि ते पुढे म्हणाले की, प्रत्येक पदाधिकारी हा आर्थिकदृष्ट्या सक्षम कसा होईल यासाठी पुरोगामी पत्रकार संघ प्रयत्न करणारच याचा मला पूर्णपणे विश्वास आहे. यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात संघाच्या वतीने उपक्रम राबवून त्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना आर्थिक स्रोत तयार करायचे आहे.
तसेच पुढे की मला संघातील प्रत्येक पदाधिकारी गाव विकास समितीच्या माध्यमातून सरपंच ते आमदार खासदार पर्यंतचा प्रवास पाहताना माझ्या संघाचा पत्रकारांना राजकारणात सेवा देण्यास सक्षम येताना बघायचे आहे व ते एक दिवस तो दिवस माझ्या आयुष्यात तो महत्त्वाचा दिवस ठरेल, त्यात मी स्वतः कधीही राजकारण करणार नाही किंवा मोठ्या पदावरही कार्यरत असणार नाही, परंतु मला संघातील पत्रकारांना मोठं होताना पाहायचे आहे आणि ते मी नक्कीच करेल. तुमच्यासाठी मला जे काही शक्य होईल मी ते करण्याचा नेहमी प्रयत्न करीत राहील, अशी यावेळी माननीय विजय सूर्यवंशी सरांनी कार्यक्रमाप्रसंगी ग्वाही दिली. यावेळेस बीड जिल्हा अध्यक्ष दत्तात्रेय मुजमुले यांनीही सभा गाजवली. यांच्या सडेतोड विचार भाषणाने सर्वांचे मन जिंकले. त्यांनी बोलताना संघ का वाढत नाही याचे महत्त्वाचे कारण राज्यस्तरीय वरिष्ठांचा संवाद जिल्हाध्यक्ष ते जिल्हा तालुकाध्यक्ष पर्यंत पोहोचत नसल्याने संघ वाढत नाही अशी खंत व्यक्त केली. उपस्थित प्रत्येक पदाधिकारी तसेच संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांनी यांचे तोंड भरून कौतुक केले. तसेच संघाच्या वतीने बळीराजा हक्क समितीच्या माध्यमातून वधू-वर परिचय मेळावा घेण्यात येणार असल्याचेही यावेळेस संस्थापक अध्यक्ष यांनी जाहीर केले. यामध्ये विशेष प्राधान्य शेतकरी बांधवांनी देण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न होत नाही अशा सर्व तरुण बांधवांचे विचार यावेळेस संघाने केला आहे. संघ अनाथ आश्रम मधील मुली दत्तक घेऊन या तरुणांचे विवाह परिचय घेऊन लग्न लावून देणार आहेत. मंचावर उपस्थित राज्य सचिव निलेश ठाकरे यांनी या पूर्ण चर्चा सत्रात संघातील पत्रकारांच्या समस्या जाणून घेत त्याचे निवारण कसे करता येईल हे सांगत संघातील प्रत्येक पदाधिकारी यांनी पदाची गरिमा जपत स्वतःहून काम करण्यास सज्ज असावे व पदावर विराजमान राहून कार्य करण्यास जमत नसेल तर दुस यांना संधी द्यावी ल त्यांचा सोबत राहून त्यांना कार्य करण्यास प्रोत्साहित करावे असे सांगितले. राज्य अध्यक्ष माननीय संतोष जाधव यांनी संघातील प्रत्येक पदाधिका यांनी संघाचा प्रोटोकॉल हा पाळून काम करण्याचा व आपसात असलेले मतभेद मनभेद विसरून सांघिक कामगिरी करीत संघाला पुढे नेण्याचा प्रयत्नशील असावे असा सल्ला देत निष्क्रिय पदाधिकारी यांना पद मुक्त करीत नव्या पदाधिकारी यांच्या नियुक्त्या केल्या. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय बाळासाहेब मंडागळे यांनी सुद्धा सर्व पदाधिका यांना संघाच्या वतीने पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा देत संघाकरिता तन मन धनाने निरंतर काम करत राहावे, जेणेकरून हा एक मात्र संघ संपूर्ण देशात आपल्या कार्यासाठी ओळखला जावा अशी इच्छा व्यक्त केली.
मंचावर उपस्थित संघाचे राज्य पदाधिकारी व समितीचे पदाधिकारी कल्याणी धायडंगे, दीपा अग्रवाल, विष्णू कंकाळ, दत्ता पाटील हे प्रामुख्याने उपस्थित होते. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची राज्यस्तरीय चर्चासत्र व कार्यशाळेकरिता नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, अमरावती, संभाजीनगर, अकोला, बुलढाणा, परभणी, कोल्हापूर, यवतमाळ, पनवेल, ठाणे, पुणे, नाशिक त्याच सोबत संपूर्ण राज्यातले विभागीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष तसेच राज्यातील पदाधिकारी या कार्यशाळेकरिता मोठ्या संख्येत उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन आपल्या वेगळ्या शैलीत खेडीमेळीत नाशिक जिल्हाध्यक्ष रफिक सय्यद यांनी केले.
जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी खूप अतिशय जोमात आणि जोरात तुमच्यापर्यंत पोहोचेल अशा मांडल्या, त्यांच्याबद्दल त्यांना एकदा त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. कारण बोलतो तोच, ते म्हणतात की ज्याच्या मनामध्ये तो पोट तिडकीने आपल्याला संघाचं काम वाढलं पाहिजे, संघ कसा पुढे जाईल याच्यासाठी ज्याला वाटतं तोच इथे बोलतो. म्हणजे बाकीचे बोलत नाही म्हणजे याचा अर्थ असा नाही त्यांना काम करायचंय, परंतु काम आपल्याला सगळ्यांना मिळून करायचंय. यामध्ये आपण जे जे विषय घेतले होते त्या त्या विषयावर मी थोडक्यात, कारण आता जेवणाची वेळ झाली, मी जास्त माझं प्रास्ताविक किंवा माझं भाषण लांबवणार नाही आहे. त्यामध्ये संस्था चालवण्याच्या संदर्भात जे काही होतं त्यामध्ये आपल्याला खरं तर जे जिल्हाध्यक्षांनी सांगितलं त्या पद्धतीने कम्युनिकेशनचा गॅप पण असू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी संघाला आर्थिक जी काही झळ आहे ती कशी भरून निघेल त्याच्याही आपल्या संदर्भात करता येईल. दुसरं, संस्थेची मुख्य कार्यकारिणी म्हणजे आज खरं तर आपल्याला इथे कोर कमिटी स्थापन करायची होती, जे एक सूत्री कार्यक्रम चालेल. म्हणजे जे काय असेल विषय तालुका, जिल्हा, विभाग, राज्य या अशा प्रोटोकॉल प्रमाणे, आणि नंतर म्हणजे ही कोर कमिटी असेल, ही कोर कमिटी आपल्याला स्थापन करायची होती. जर वेळ तुम्हाला जर भूक लागली नसेल तर आपण कोर कमिटीची काही नावं आज घ्यायची आहेत. मग कोर कमिटीची आज जर नावं आली आणि ती नावं घेतल्यानंतर जर त्यांनी त्या मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये सक्रिय राहिले पाहिजे आणि काम करतानाही सक्रिय राहिले पाहिजे. पण जर चोवीस तासात जर तो पदाधिकारी त्या पदाला म्हणजे त्या जे काय असतील त्या प्रतिक्रिया देऊ शकला नाही तर तो कोर कमिटीवरून दुसऱ्या दिवशी त्याला बाहेर करण्यात येईल. याची जर तयारी असेल तर तुम्ही इथे नावं द्या, कारण आतापर्यंत अनेक कोर कमिटी केल्या पण त्या सगळ्या फुसक्या निघाल्या, कोणीच काही निर्णयपर्यंत पोहोचू शकले नाही. आणि आता तो विषय चाललाच आहे मोबाईलचा, तर खरोखर मला वाईट वाटतं की आपला व्ही I P group आहे ज्यामध्ये एकशे सत्तर ऐंशी काहीतरी I think लोक आहेत. त्यापैकी जसं आता संतोष जाधव म्हणाले की बघतात आणि काय करायचं, जाऊ दे ना, कशाला रिप्लाय द्यायचं, असं का? अरे तो आपला बांधव आहे, त्याचा वाढदिवस आहे, त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा केल्या तर तुला काय कमी होणार आहे? किंवा एखादं दुःख झालं तर त्याला भावपूर्ण श्रद्धांजली आहे, एखाद्याला पुरस्कार मिळाला त्याचं कौतुक का करत नाही आपण? का कमी आपण का कोणत्या जीवाचे होतो, का कमी आपल्या कमीपणा वाटतो? तर मला वाटतं यापुढे तसं होणार नाही. आणि जे पदाधिकारी सक्रिय असतील, जे प्रतिक्रिया देतील तेच ते व्हीआयपी ग्रुपमध्ये राहतील, अन्यथा त्यांनाही बाहेर करण्यात येईल. आणि मला वाटतं बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे शंभर दिवस शेळी शेळी मध्ये जगण्यापेक्षा वाघासारखं तर वाघासारखा जगा मित्रांनो, शेळीसारखं जगू नका. आज जर महाराष्ट्राची परिस्थिती तुम्ही जर बघितली असेल, जवळून तुम्ही पत्रकार आहे, सुज्ञ पत्रकार आहात, की काय परिस्थिती आहे, हे काय महाराष्ट्र येऊन या सर्वत्र काय परिस्थिती चालू आहे, ही परिस्थिती जर आपल्यावर येऊ नये, आपल्याला सुजाण आणि जागृत नागरिक आणि आपल्याला पत्रकार म्हणून एक विशेष आपल्याला जे स्थान असतं आणि ह्या ज्या काही ऍक्टिव्हिटी चाललेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, तर त्या ऍक्टिव्हिटी कुठेतरी थांबवण्याचं काम पुरोगामी पत्रकार संघ करता आणि तुम्ही सगळे करताय. तर जर असं काही घडलं पुढे, जे इतिहास कधी माफ करणार नाही, आपले जे असतील पूर्व येणारे, कारण आता आपल्याला जे काय करायचं आहे आपल्याला येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी करायचं आहे. कारण मला अनेक पत्रकारांनी सूचना केला की इन्शुरन्स वगैरे पत्रकार, अरे इन्शुरन्स काय घेऊन मेल्यानंतर काय कुणाला द्यायचं, जो जिवंत आहे जिवंतपणे काय करू शकतो. आताच दोन लाख आणि आता तुम्ही बघितलं असेल आपले बावीसकरांसाठी किती मदत जमा झाली. या पुरोगामी पत्रकार संघ हा देणे हा देणे देतो हे तुम्हाला अनुभव आला असेल तर दुर्दैवाची गोष्ट अशी कुणावर येऊ नये. जिवंतपणे मला तुम्हाला काय देता येईल, संस्थापक अध्यक्ष म्हणून मला तुम्हाला काय करता येईल. मित्रांनो मला थोडं लांबवतो कारण मी आतापर्यंत ज्या ज्या संस्था संघटनामध्ये काम केलेलं आहे तिथे माझ्या सह अनेक पदाधिकाऱ्यांचा वापर केला गेला. अनेक पत्रकार, मी स्वतः एक एका गुरु मानला, त्यांना विश्वास ठेवला, त्यांना ऐंशी लाखाचा फायदा, म्हणजे आज एक करोडची प्रॉपर्टी मी स्वतः त्यांना मिळवून दिली, त्यांनी दुसऱ्या दिवशी त्याच्या बायकोच्या नावाने करून घेतली. तर माझा जसा वापर केला किंवा माझ्यासोबत जे लोक होते त्यांचा जसा कोणी वापर केला तसाच माझ्या पत्रकार संघामध्ये कोणीच कोणाचा वापर करून घेऊ नये म्हणून मी ही पत्रकार संघटना स्थापन केली. त्याला नाही शंभर रुपये दहा रुपये माझी जी अवकात आहे मला जी देऊ शकतो ती ऐपत, म्हणजे आता तुम्हाला उदाहरण कळालंच असेल की आपल्या ऐपतीप्रमाणे प्रत्येकाने काही ना काही त्या मयत पत्रकाराला दिले आहे. तसं आपल्याला जर पुढे एखाद्या पत्रकारावर दुर्दैवी प्रसंग आला, जेणेकरून काही ऍक्सिडेंट होऊ नये, काय होऊ नये, मी भगवंताजवळ गजानन महाराजावर प्रार्थना करतो की असं काही घडू नये, परंतु दुर्दैवाने जर एखादी घटना घडली तर त्या माणसाला, त्या पदाधिकारीला, त्या समितीच्या जो कोण पदाधिकारी त्याला ऍट ए टाइम आपण काही ना काही मदत त्याला पोहोचली पाहिजे, याची तरतूद आपल्याला कुठेतरी करायची आहे. बाकी या बऱ्याच वेळेस मी सांगत असतो की आपण जिल्ह्यामध्ये वेगवेगळे उपक्रम घ्यायचे आहेत, ते उपक्रम कसे राबवायचे आहेत त्याच्या संदर्भात तुम्ही कधी चर्चा करणार आहोत का नाही? मग तुम्हाला पुरोगामी पत्रकार संघाचं एवढं जर व्यासपीठ उपलब्ध आहे, तुम्ही शासनाकडे जागा मागा, जी काही शासनाकडे ज्या गोष्टी मागा, कारण हे सगळे आपलं आपले सगळे जे प्रस्थापित राजकारणी आहेत त्यांच्या दहा पिढ्या बसून खातील एवढं त्यांनी कमवून ठेवलेलं आहे. पण तुमचं आणि माझं आपलं काय? मग आपण जर संघटित आलो, एकत्र आलो तर तुम्हाला माहिती आहे की वज्रमुठेमध्ये काय ताकद असते. या एकतेने, या ताकदीने मला तुमच्यातले सरपंच पासून ते आमदार खासदार घडवायचे आहेत. मग ते राजकारण करून असो नाहीतर काही करून असो, मी हे बोलत नाही, प्रॅक्टिकल हे मला करून दाखवणं हे माझं स्वप्न आहे. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझी मला मी स्वतः कधीच राजकारणात करणार नाही, मी स्वतः कधीच कुठल्या पदावर राहणार नाही, परंतु मला तुमच्यातला एखादा पत्रकार, एखादी व्यक्ती फार मोठी व्हावी, जर मोठा झाला आनंदाने तुम्हाला भेटायला आला तर माझी छाती तीन काय ती पासष्ट इंची जी आहे ना त्यांची, ती माझी शंभर इंची अशी छाती फुगेल मित्रांनो. तर याच्यासाठी मला तळमळ आहे, याच्यासाठी मला काम करायचं आहे. तर ह्या मुद्द्यांमध्ये आपल्याला कोर कमिटीसाठी जर ज्यांना मी आता म्हटल्याप्रमाणे ते ती नावं आपण घेणार आहोत, त्यामध्ये हा उल्लेखनीय कामगिरीच्या संदर्भात आता म्हटलेच की आपल्याला खरोखर जे उल्लेखनीय कामगिरी करणार आहेत, समितीचे असो, प्रेसचे पत्रकार संघाचे असो, त्यांना आपल्याला.